नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सोलापूर येथील महानगरपालिका मराठी मुलांची शाळा क्रमांक अठ्ठावीस या शाळेची आषाढी दिंडी संपन्न. सोलापूर येथील महानगरपालिका मराठी मुलांची शाळा क्रमांक अठ्ठावीस सुंदरमनगर विजापूर रोड या शाळेची आषाढी दिंडी शाळेच्या प्रभागात उत्साहात काढण्यात आली. यावेळी साक्षरता दिंडीद्वारे शिक्षणाची महती पटवून देण्यात आली. तसेच पर्यावरणाचे समतोल राखण्यासाठी पर्यावरणपूरक अशी दिंडी काढण्यात आली. या दिंडीचे पूजन पर्यवेक्षिका रजनी राऊळ, राजेंद्र लिंबितोटे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष संजय देडे, माता पालक समिती अध्यक्षा व दरसनाळ ग्रामपंचायतीच्या सदस्या प्रियांका माने, मुख्याध्यापक परमेश्वर सुतार आदींच्या हस्ते करण्यात आले. बालचिमुकल्यांची विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, संत वासुदेव, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई आदींची वेशभूषा करण्यात आली होती. सदरची बालगोपाळांची दिंडी श्री स्वामी समर्थ देवळाकडे नेण्यात आली. ही दिंडी पाहण्यासाठी सुंदरम नगरमधील नागरिक तसेच पालकांनी मोठी गर्दी केली होती. या दिंडीतील शिक्षकांनी तसेच महिला पालक यांनी फुगडी खेळाचा आनंद लुटला. या दिंडीच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक परमेश्वर सुतार, सहशिक्षक गौरीशंकर नारायण, सीमा जाधव, अलका कांबळे, स्नेहल खराटे, गणेश अंजिखाने, लक्ष्मी भीमथी, अंजली जाधव, मेनका चव्हाण, पल्लवी ककमारे, पूनम बोराळकर, प्रियांका नरोटे आदींनी परिश्रम घेतले. RAYAT SANWAADसाठी देवीदास माने, सोलापूर.